सगळ्यात मोठा ब्रँड आमचा जो आहे तो डिक्सी स्कॉटचा आहे. डिक्सीत कमीत कमी एटी ते एटी फाय प्रॉडक्ट आपल्याजवळ आहेत.
Okay.
Polo T shirts वगैरे बनवलेले आहेत, ट्रॅक पॅन्ट पण बनवलेले आहेत.
Okay.
Track pants आहेत, शॉर्ट्स आहेत, स्लीव्समध्ये adjustable belt, non adjustable.
All Maharashtra.
Pune जिल्हा वगैरे आता काही बाउंड्री राहिलेलीच नाही आहे किंवा कसे नाही.
Okay.
स्पोर्ट्स ब्रा पण येतात, स्पोर्ट्स ब्रा तर एवढे सारे त्यात त्यांनी कलर अवेलेबल केलेले आहेत.
Okay.
Leggings, jeggings आणि डेनिम पॅन्ट्स सेट वाईज पण काहीच नाही आहे. असं साईज वाईज तुम्हाला रिफिलिंग भेटेल. पण जॅकेट्स पण कंप ओमिंग कंपनीचे ठेवतो जे किंवा स्पोर्ट्स पॅटर्न असं लुक वाईज असतो. प्रकारे प्लेन टी शर्ट्स येतात थर्टी फाय कलर्समध्ये.
आणि तेही.
राऊंड नेकमध्ये सुद्धा पंचवीस कलर दिलेले आहेत.
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे shopping related, business related informative videos मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ज्यांना होजेरीमध्ये अंडरगार्मेंट्समध्ये बिझनेस करायचा आहे, ज्यांना शॉप सुरू करायचं आहे, शोरूम सुरू करायचं आहे किंवा ऑनलाईन सेलिंगचा बिझनेस करायचा आहे किंवा तुम्हाला घरगुती छोट्या प्रमाणामध्ये बिझनेस करायचा आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील कसबा पेठेमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला GIRIRAJ ENTERPRISES हे वेगवेगळ्या ब्रँडचं डिस्ट्रीब्युटर पाहायला मिळतील, ज्या ठिकाणी तुम्हाला मल्टी ब्रँड या ठिकाणी बघायला मिळतील. कोणते कोणते प्रोडक्ट आहेत, कोणते कोणते ब्रँड आहेत, याची सगळी माहिती मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रेंड्स, गिरिराज एंटरप्राइजेसचे आपल्यासोबत ओनर आहेत, ते आपल्याला पुढे डिटेल माहिती देणार आहेत त्यांच्या प्रोडक्टबद्दलची, यांच्या फर्मबद्दलची. तर नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आमच्या ऑडियन्सच्या बऱ्याच रिक्वेस्ट होत्या की आम्हाला होजिरीमध्ये होलसेलर दाखवा पुण्यातले. तर आम्ही गुगलवर सर्च केलं, तुमचं नाव आम्हाला दिसलं, तर आम्ही आज आलोय तुमच्याकडे. तर काय काय प्रोडक्ट आहेत, थोडंसं आपल्या प्रोडक्टबद्दलची आणि आपल्या फर्मबद्दलची डिटेल माहिती थोडीशी आमच्या ऑडियन्ससाठी.
हे आमचं GIRIRAJ ENTERPRISES पंचवीस वर्षापासून आहे, कसबा गणपतीच्या बाजूलाच आहे.
ओके. हम्म, हम्म.
तर आपण मेनली चार ते पाच कंपन्यांचं डायरेक्ट डिस्ट्रीब्युशन कंपनीकडनं करतो, ज्याच्यात डिक्सी स्कॉट येतं, एक लवेबल स्पोर्ट्स येतं, ग्रोवर्सन्स पॅरिस ब्युटी येतं आणि लक्स कंपनीचे ऑन म्हणून कंपनी येते आणि आता जी नवीन झालेली आहे ती लक्स कोझी पिंक म्हणून, ज्यांच्या लेगिंग्ज वगैरे येतात.
ओके. हम्म, हम्म.
ओनली ब्रँडमध्ये आपण डील करतो, डायरेक्ट रिटेलरशी फक्त कॉन्टॅक्ट असतो.
तर का तुम्ही
कन्झ्युमर आपण डायरेक्ट बी टू सी करत नाही, फक्त हा बिझनेस बी टू बी आहे आपला, बी टू बी बिझनेस आहे.
ओके, बी टू बी आहे. तर नक्कीच आम्हाला तुमच्याकडे कुठले कुठले ब्रँड आहेत, कोणते प्रोडक्ट आहेत ब्रँडमध्ये ते बघायला नक्कीच आवडतील.
चला या. तर हे सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात मोठा ब्रँड आमचा जो आहे तो डिक्सी स्कॉटचा आहे, ज्याच्यात आपल्याला स्कॉटमध्ये बरीचशी रेंज येते.
ओके.
जसं स्कॉट येतं, डिक्सी जोश येतात, व्हरायटी पण सगळी असते.
हं, हं.
आणि ह्याच्यात जे व्यापाऱ्याला मार्जिन किंवा रिटेलर कन रिटेलरला मार्जिन पाहिजे ते मार्जिन योग्य आहे, चांगलं मार्जिन पण असतं आणि सगळ्या टाईपचे आहेत.
हं.
जे फुल ट्रंक आहे, सेमी ट्रंक आहे, प्लेन्स आहेत, प्रिंटेड्स आहेत.
हं, हं.
तर समजा आपल्याला स्पोर्ट्स बनेल लागले तर ह्या टाईपचे स्पोर्ट्सची व्हरायटी पण त्यात असते. तर हे डिक्सीत कमीत कमी एटी ते एटी फाय प्रॉडक्ट आपल्याजवळ आहेत डिक्सीचे अलग अलग.
डिक्सीमध्ये किती प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे? ओके, आणि ऑल प्रॉडक्ट अवेलेबल आहेत.
ऑल प्रॉडक्ट्स क्वांटिटी इथं आणि फुरसुंगीला आपल्या दोन्ही ठिकाणी अवेलेबल असतात. समजा कोणाला क्वांटिटीत एकदम अर्जंट माल पाहिजे असेल तर आपण तो माल डायरेक्ट फुरसुंगीवरनं ट्रान्सपोर्टने इमिजिएट सेकंड डे त्याला ऑल महाराष्ट्र कुठं पण डिलिव्हरी होऊ शकते, काही विषय येत नाही.
हं. ओके.
हे त्यांचे मेनली बनियन्सचे व्हरायटी येतात, हाफ येतात, त्याच्यात फुल येतात, मिड सेगमेंटचं पाहिजे मिड सेगमेंटचं असे काही स्पोर्ट्स लुकमध्ये किंवा आपण बीच वेअर किंवा असे म्हणू शकतो तसं पण आहे.
हं. ओके. हं, हं.
थोडंसं इकॉनॉमी रेंजमध्ये पण डिक्सी स्कॉटने कंपनी बनवते, म्हणजे ते All type of customer सगळे त्यात व्हाईट आहे, कलर्स आहेत, जेवढ्या व्हरायटी होतील आणि सगळ्या टाईपचे कस्टमर कसे कवर होतील ते कंपनीचे जास्तीत जास्त विचार हे थोडं प्रीमियममध्ये पण येतं.
okay. हं, हं. हं. हं, हं. ओके.
तर त्या अशा प्रकारे डिक्सी कंपनीचं मॅक्सिमम थो हे त्यांचं थोडेसे लेडीजचे पण प्रॉडक्ट येतात, इनरवेअर लेडीज पॅन्टीजमध्ये पण येतात, हे प्लेन येतात, प्रिंटेड येतात.
हं, हं. ओके.
अच्छा, आणि ह्याच्यात आपल्याजवळ काय सगळ्यात स्पेशालिटी अशी आहे का आपण रेग्युलर स्टॉक कंटिन्यू त्या अवेलेबल असतो, कधी असं होत नाही की आउट ऑफ स्टॉक आहे किंवा मिळणार नाही.
हं.
मॅक्सिमम एखाद्या वेळेस रेअरली झालं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इमिजिएट हे होतं.
ओके, अवेलेबिलिटी होते.
आता नवीनच कंपनीनी असे टी शर्ट्स पण बनवलेले आहेत, पोलो टी शर्ट्स वगैरे बनवलेले आहेत.
ओके. हं, हं.
पोलो टी शर्ट्समध्ये ट्रॅक पॅन्ट पण बनवलेले आहेत, ट्रॅक पॅन्ट्स आहेत, शॉर्ट्स आहेत.
ओके.
परत असे जिमसाठी जर हे लागले तर हे ड्रायफिटमध्ये पण स्लीवलेस किंवा टी शर्ट्स वगैरे बनवलेले आहेत ड्रायफिटचे.
हं, हं.
ड्रायफिटच्या ट्रॅक पॅन्ट पण बनवलेले आहेत कंपनीने. हे असे घेतले तर ड्रायफिटचे शॉर्ट्स आणि ट्रॅक पॅन्ट पण कंपनीने बनवलेले आहेत.
ओके.
अशा प्रकारे डिक्सीची जवळजवळ भरपूर रेंज आपण मेंटेन करतो.
हं, हं.
ज जेवढे कंपनी व्हरायटी बनवते किंवा अशा लेडीजच्या स्लीव्स वगैरे चालायला लागल्या, स्लीव्समध्ये ॲडजस्टेबल बेल्ट, नॉन ॲडजस्टेबल, की लहान मुलींपासून हे साठ साईजपासून एकशे दहा साईजपर्यंत आपण प्रॉडक्ट याच्यात ठेवलेले आहेत.
ओके. हं. ओके, डिस्ट्रीब्युटर आहात म्हणजे सगळी व्हरायटी मेंटेन आहे आणि क्वांटिटीमध्ये आहे.
हो, सगळी रेंज आपण मेंटेन केलेली आहे कंपल्सरी. हां, आणि डायरेक्ट कंपनीकडनं सप्लाय असल्यामुळे रेटच्या बाबतीत पण तुम्ही ती गोष्ट
आणि याच्यामध्ये काही मला वाटतं वेगवेगळ्या स्कीम पण असतात.
स्कीम्स वगैरे तर रेग्युलर असतात काही ना काही, त्या आपण कंटिन्यू कस्टमरला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा आपल्या इन्स सेल्स टीम मार्केटमध्ये जात असते.
ओके.
दर आठवड्याला कं पुण्यातले जेवढे दुकानदार आहेत तर आपली कंपल्सरी दर आठवड्याला व्हिजिट त्या शॉपवर होतच असते.
हं, हं.
प्रत्येक शॉपला एकदा तरी व्हिजिट होती.
ओके, तुमचा माल फक्त पुण्यातला लिमिट आहे, पुणे जिल्हा का ऑल महाराष्ट्र?
नाही नाही, पुणे जिल्हा वगैरे आता काही बाउंड्री राहिलेलीच नाही आहे किंवा कशीच नाही.
ओके. हं.
पण पुणे जि सिटीत आपण कंटिन्यू आठवड्यात जातो, जिल्ह्यात पंधरा दिवसाला एक माणूस विजिट होतच असते.
ओके. पण तो आमचे ऑडियन्स आहेत, कोणी पुण्याच्या बाहेरचे पण असतील, ते तुम्हाला जॉईन होऊ शकतात.
जॉईंट होऊ शकतात, व्हॉट्सअपवर ऑर्डर होऊ शकते किंवा त्यांनी जर कॉन्टॅक्ट केला तर आपण सेल्स पर्सन पण जातात, कंपनी पर्सन पण जातात.
ओके.
सगळ्यात मेन आपल्या व्यापाराच्या बाबतीत कसं आहे की आपण सर्व्हिस एवढी वीस पंचवीस वर्षापासून दिलेली आहे आणि त्यामुळे तो आज सातशे ते आठशे कस्टमर व्यापारी जुडलेले आहेत आपल्याबरोबर पुणे जिल्ह्यातले.
ओके ओके हां.
आणि आपलं पहिल्यापासनं फक्त एकच मोटो राहिलेला आहे का जे कंपनीच्या स्कीम्स वगैरे येतात त्या रिटेलरला व्यवस्थित पोहोच करणे.
तर सर, आता बरेचसे माझे लेडीज ऑडियन्स आहेत, बरेच महिला आहेत ज्या बिझनेस करतात लेडीज गारमेंट्समध्ये किंवा साड्यांमध्ये, तर त्यांच्यासाठी काही लेडीज गारमेंट्समध्ये काय व्हरायटी आहेत, कुठले ब्रँड आहेत आपल्याकडे?
हो हो लेडीजमध्ये आपला मेनली तर इंडियातली जी सगळ्यात जुनी कंपनी म्हणता येईल इनरवेअर बनवणे, ग्रोवर्सन्स पॅरिस ब्युटी म्हणून कंपनी आहे, जिच्या आहे ना रेंज पण रिजनेबल आहे.
हम्म, हम्म.
वन फिफ्टी रुपये एम आर पीपासून स्टार्ट होऊन सातशे आठशे रुपयापर्यंत होतं.
ओके.
त्यात सगळी व्हरायटी त्यांच्याकडे कव्हर होते. स्पोर्ट्स ब्रा येतात, पॅडेड ब्रा येतात, नॉन पॅडेड येतात, वायर्ड येतात, नॉन वायर्ड येतात, हे असे ज्या सिमलेस ब्रा पण सिमलेस येतात किंवा असे फुल कव्हरेज ब्रा पण येतात किंवा तुम्हाला जर त्यात स्पोर्ट्स ब्रा हव्या असेल तर
ओके. हम्म, हम्म. ओके.
जास्तीच वेळ समोर ठेवा, जास्त वेळ समोर ठेवा.
अच्छा अच्छा स्पोर्ट्स ब्रा लागली तर स्पोर्ट्स ब्रा पण येतात. स्पोर्ट्स ब्रामध्ये पण व्हरायटी आहे.
ओके. हम्म, हम्म.
असे स्पोर्ट्स ब्रामध्ये नवीन आता जे जिम वगैरेसाठी यूज करतात त्यांच्यासाठी, जिमवाल्यांसाठी पण आहे.
जिम वेअर पण आहे याच्यामध्ये सगळं.
जिम वेअर ह्याच्यात नाही आहे, तो दुसरा ब्रँड आहे. जिम जिमच्या इनर वेअर्स आहेत, जिमचं हे नाही आहेत.
ओके. हां.
तर तसंच याच्यात लेडीजमध्ये पॅन्टीज वगैरे लागल्या तर अशा पॅन्टीजचे पण थ्री पीस पॅकमध्ये येतात किंवा आता सध्या मोडाल फॅब्रिक चाललेलं आहे जास्त जोर, तर मोडाल फॅब्रिक किंवा टॅक्टाईल फॅब्रिक ह्या टाईपच्या सुद्धा पॅन्टीज ही कंपनी बनवते.
कॉम्बो पॅकिंग. ओके. हम्म, हम्म. जे लेटेस्ट कलेक्शन आहे सगळं.
लेटेस्ट कलेक्शन सगळं आहे.
त्याची मार्जिन वगैरे कशी असते?
मार्जिन जर विचार केला तर बाकी कंपन्यांपेक्षा यांचं मार्जिन पण चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ग्रोवर्सन्स पॅरिस ब्युटीनी पहिल्यापासून एक स्वतःचं हे ठेवलेलं आहे का व्हॅल्यू फॉर मनी, म्हणजे जे प्रॉडक्ट दिले त्याची जी व्हॅल्यू आहे, भले ते आता नवीन ट्रेंड असेल तरी सुद्धा ते अनापशनाप एम आर पी लावत नाही आणि रिटेलरला मेन रिटेलरला पण रिझनेबल प्रॉफिट त्याच्यात कंपनी द्यायचा प्रयत्न करते.
ओके. हम्म, हम्म. ओके, म्हणजे ट्रस्टेबल ब्रँड आहेत सगळे.
ट्रस्टेबल ब्रँड आहे का ज्यांनी कंझ्युमरला पण त्याच्या पैशाचा उपयुक्त मोबदला मिळतो आणि रिटेलरला पण त्याला मार्जिन फसवणूक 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 होत नाही, कंझ्युमरची फसवणूक होत नाही.
फसवणूक होत नाही. इन शॉर्ट सांगायचं तर फसवणूक होत नाही कंझ्युमरची.
आणि तुम्ही काहीही मागा लेडीज अंडरगार्मेंट्समध्ये स्लिप्सपासनं स्लिप्स आहेत, ब्लूमर्स आहेत, पॅन्टीज आहेत, ब्रामध्ये तर बऱ्याच व्हरायटी आहेतच.
हम्म, हम्म.
सगळ्या कंप ही सगळं कंपनी हे बनवते.
अ,
आपण आपल्या दुकानात पण शक्यतो असेच ब्रँड ठेवलेले आहेत का कंझ्युमरला जे त्याच्या दिलेल्या पैशाचा पूर्ण मोबदला जी कंपनी देते आणि रिटेलरचा जो कायम लक्ष ठेवलं जातं अशाच कंपन्या आपण आपल्या शॉपमध्ये ठेवलेल्या आहेत.
ओके. हम्म. ओके.
हे आपण आता नवीन काम घेतलेलं आहे, लक्स कोझी पिंक म्हणून जो ब्रँड आलेला आहे, ज्यांची ब्रँड अँबॅसेडर श्रद्धा कपूर त्यांनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून घेतलेले आहे.
हम्म, हम्म. ओके.
तर यांचं मेनली पिंक नावाने लेगिंग्स, अँकल, चुडीदार, केपरीज वगैरे येतात किंवा डेनिम पॅन्ट्स वगैरे पण येतात, प्लाझो पॅन्ट्स वगैरे येतात.
हां. हं. ओके. हं, हं.
तर एवढे सारे त्यात त्यांनी कलर अवेलेबल केलेले आहेत.
ओके.
लेगिंग्ज, जेगिंग्ज आणि डेनिम पॅन्ट्स.
हं.
लवकरच ही कंपनी कॉर्सेट वगैरे पण बनवते. त्याच्यात आपण त्या लोकांना बरेच सर्व्हिस याच्यातनं जे पिंकच्या माध्यमातून देतोय. टी व्हीवर बरीचशी यांची आत्ता ॲडव्हर्टाईज वगैरे चालू आहे किंवा आपण बघितलं असेल पुण्यात बऱ्याच ठिकाणी होल्डिंग वगैरे पण लावलेले आहेत.
हं, हं. राईट, राईट. बरोबर आहे.
तर त्या पिंक आता कमिंग नवीन उभरता सितारा असं म्हणता येईल आपल्याला.
ओके. मला काय म्हणायचंय सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आता नवीन तर बरेचसे शॉप असतात, ह्याच्यासाठी काही सेपरेट शॉप उघडायला पाहिजे की किंवा सपोर्टिव्ह एखाद्या शॉप सोबत हे पण आयटम तुमचे?
जर असं जर कोणी ऑलरेडी शॉप असेल तर त्याच्यात सपोर्टिंग बिझनेस हा चांगला भे भेटू शकतो, याचं व्हॉल्यूम चांगलं मिळू शकतं. कारण लेगिंग आणि प्लाझो पॅन्ट्स वगैरे आता जनरल आहे आणि घरगुती विकणारे सुद्धा आमच्यावर बरेच बरेच कस्टमर जे घरगुती विकणारे पण आहेत.
हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्ही घरगुती ग्राहकांना पण प्रोव्हाइड करता.
घरगुती ग्राहकांना पण आपण भरपूर प्रोव्हाइड करतो, त्यांना सर्व्हिस पण देतो, त्यांना हेल्प आउट पण करतो. कधी कधी क्वांटिटी घ्यायची ताकद नसते तर आपण त्यावेळेस colour wise single single piece वगैरे पण त्यांना प्रोव्हाइड करतो.
हं, हं. ओके, तुमच्याच्यानं जेवढं शक्य होईल तेवढं सपोर्ट तुम्ही करता.
जेवढं होता येईल तेवढं, पण फक्त B to B, only B to C आपण करत नाही.
okay. हं, हं. अ, जर फ्रेंड्स कुणाला इच्छा असेल घरगुती बिझनेस करण्याची किंवा तुमचं जर लेडीज शॉप आहे, लेडीज कुर्ती किंवा बुटीक आहे किंवा साड्यांचं स्टोअर आहे, तर तुम्ही एक ॲडिशनल हे प्रोडक्ट ॲड करून एक ॲडिशनल बिझनेस करू शकता. स्टार्टिंग किती खरेदी करावं लागेल असं काही असतं का मग?
आपल्या स्टार्टिंग खरेदीचं आपण कधीच कोणाला रेस्ट्रिक्शन ठेवलं नाही, पण जर त्यांनी चालू केलं तर ॲटोमॅटिक त्यांचं जर आपले प्रॉडक्टच असे आहेत का ते दोन तीन दिवसातच त्यांना इमिजिएट प्रत्येक गोष्टीला रिफिलिंग करावं लागेल, तर ते पहिल्या आठ पंधरा दिवसातच लक्षात येतं काय थोडाफार माल नाही आपल्याला, ह्यांचा माल क्वांटिटीत ठेवला तर आपला बिझनेस मग त्या त्यांच्या काउंटरवर वाढला जातोय.
हं, हं.
कारण सगळे नवीन ट्रेंडच्या नुसार सगळं काम आहे.
कुणाला?
सेट वाईज पण काहीच नाही आहे, असं सेटचा पण काही आपण विषय ठेवलेला नाही.
ओके. हं.
साईज वाईज तुम्हाला रिफिलिंग भेटेल, कुठलीही असं बंधन नाही का तुम्ही एम एल एक्स एलच घ्यायचं आहे, एस एम एलच घ्यायचं आहे किंवा नव्वद, तर तुम्हाला size wise refilling, size wise box wise refilling मिळेल, काहीच हे नाही.
ओके. वाव, म्हणजे कस्टमरसाठी एकदम फायदा असणार आहे याचा.
येस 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 कम. आता एवढे जे कलर तुम्हाला दाखवले याच्यात आपण, किंवा कुर्ती पॅन्ट पण येतात, ह्या सगळ्या कलरचा आपण आहे ना पीस वाईज सुद्धा डिस्ट्रीब्युशन देतो.
हं, हं. ओके.
असं कुठल्याच बॉक्सचं हे कंपल्शन केलेलं नाही काही.
ओके.
अच्छा, त्याच्याबरोबर ह्या कंपनीने सध्या नवीन असल्यामुळं रिटेलरसाठी भरपूर चांगल्या प्रमाणात मार्जिन दिलेलं आहे, प्लस स्कीम वगैरे सो चांदी वगैरे गिफ्ट दिलेली आहे.
अच्छा.
रिटेलर जो पैसे देतोय किंवा रिटेलर कन्झ्युमरकडनं काय पैसे घेतोय ते त्याला तर कन्झ्युमरला दिलेल्या प प्रॉडक्टचं त्याच्या पैशाचं व्हॅल्यू आलंच पाहिजे. प्लस रिटेलरला आज खर्च एवढे वाढलेले तर त्यांना रिझनेबल प्रॉफिट मिळायला पाहिजे.
हं, हं.
उगाच कॉम्पिटिशन दहा रुपये दोन रुपये पाच रुपये पीसवर बिझनेस करून मतलब नसतं.
बरोबर.
तर आपले ब्रँड असे आहेत का त्याला रिटेलरला पण मार्जिन मिळेल, प्लस ॲड ऑन स्कीम्स पण मिळतील, जेणेकरून त्याचा जो स्टाफवरचा खर्च आहे किंवा बाकी डेली रुटीनमधले खर्च आहेत, बँकेचं व्याज वगैरे, ते जाऊन त्याला एक मार्जिनल मनी त्याला प्रॉफिटमध्ये राहील, कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा तो सर्व्हाइव्ह करू शकतो.
ओके. हं. ओके. हं, म्हणजे चांगले मार्जिन देणारे प्रोडक्ट आहेत तुमचे.
येस येस, चांगले मार्जिन देणार प्रोडक्ट.
टार्गेट जर पूर्ण केले, आता आपण ह्या आत्तापर्यंत कमीत कमी दोनशे ते अडीचशे रिटेलरला आमची आत्तापर्यंत दुबई ट्रिप झालेली आहे. आम्ही आमच्या रिटेलरला दुबईला घेऊन गेलेलो आहे.
ओके. हं, हं.
आत्ता आमची व्हिएतनाम कमिंग एक महिन्यामध्ये व्हिएतनाम ट्रिप आहे.
अच्छा.
गोवा तर आमच्या तीन चार वेळा गोवा ट्रिप आपण पन्नास पन्नास साठ साठ रिटेलर ॲट ए टाईम घेऊन गेलेलो आहे.
म्हणजे हे अ, काय टार्गेट कंप्लीट केल्याच्यानंतर.
टार्गेट कंप्लीट केल्यावर आहे. आणि काय होतं, दुकानदाराला पण एक थोडंसं वेगळा माहोल मिळतो. प चाळीस पन्नास अलग अलग दुकानदार भेटले तर माझे काय विचार आहे, ह्याचे काय विचार आहे, ते पटल्यामुळं त्याच्या बिझनेसमध्ये पण ग्रोथ होती का माझं कुठं चुकतंय किंवा मी काय करू शकतो.
राइट, राइट. विचारांची देवाणघेवाण होते.
हा आपला तीन तीन चार चार दिवसाची ट्रिप असती तर त्याच्यात ते बॉन्डिंग पण होतं.
राइट.
आज आमचे तुम्ही बघाल तर ग्रुप चार चार पाच पाच ग्रुप झालेले आहेत. लोक डायरेक्ट दुकानदार स्वतः एकमेक गेट टुगेदर करतात किंवा त्यांचा विचारांचे आणि व्यापारात काय अपडेशन करण्याचं गरजेचं आहे ते त्यांच्या एकमेकांचं त्याच्यातनं माहिती बरंच मिळते त्यांना.
हं. व्यापार वाढतो. ओके.
हे आत्ता जे स्पोर्ट्सवेअरसाठी वगैरे किंवा जिम वेअरवाले वगैरे जे लोक किंवा टू व्हीलरवाले जे पातळ कपड्यात जॅकेट्स वगैरे मागतात, हे आमचं पॅराशूट मटेरियलमध्ये इझी ड्राय किंवा पॅराशूटमध्ये हे आपण जॅकेट्स पण कंप ओमिंग कंपनीचे ठेवतो, ज्याच्यात बरेच अलग अलग व्हरायटी असतात किंवा स्पोर्ट्स पॅटर्न असं लुक वाईज असतो किंवा हे एकदम टू व्हीलरवर एकदम ज्यांना पातळ का हे लागतं त्या टाईपचे जॅकेट्स येतात किंवा जिमसाठी लागल्या तर ट्रॅक पॅन्ट्स वगैरे हे ज्या ज्या ड्रायफिटच्या या असतात त्या ड्रायफिटच्या ट्रॅक पॅन्ट वगैरे पण आपण कस्टमाइज पण करून देतो, क्वांटिटीत पण देतो आणि जर रेग्युलर कस्टमरला लागलं तरी रिजनेबल रेटमध्ये आपण ह्या हे सुद्धा पोच ठेवलेलं आहे दुकानात.
हं, हं. Easy dry. हं, हं. ओके. हं, हं. हं, हं. ओके. ओके.
ॲक्च्युली बऱ्या मेनसाठी मेन त्यांना ब्रँड आहे.
ओके.
यांचे मेनली आउटरवेअरमध्ये टी शर्ट्स वगैरे येतात.
हं, हं.
टी शर्ट्स एक प्लेन टी शर्ट्स येतात, हे असे प्रकारे प्लेन टी शर्ट्स येतात
हं, हं. Okay. With collar, with pocket दिसतात ते.
with collar, with pocket, without pocket सगळ्या टाईपचे मिळतील.
हं, हं.
हे प्लेन जे टी शर्ट्स आहेत त्यात कंपनीने कमीत कमी ना थर्टी फाय कलर्स दिलेले आहेत.
ओके. हं. Okay. Thirty five colours आणि तेही मेन्समध्ये.
Thirty five कलर्समध्ये येतात. मेन्समध्ये एवढे thirty five thirty six colour दिलेले आहेत.
वॉव! <chuckles> हां, हां.
हे आपण आपल्या दुकानदारांसाठी काय केलेलं आहे, एस साईजपासून फाय एक्सेल साईजपर्यंत साईज वाईज रिफिलिंग देतो.
ओके.
म्हणजे कोणाला एमच पाहिजे, कोणाला एलच पाहिजे किंवा एक्सेल साईजचा कोणाजवळ सेल जादा आहे तर त्या टाईपच्या आपण त्यांना त्या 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 साईजचाच माल देतो.
हं. हं.
म्हणजे त्यावेळेस सुद्धा आपण कंपल्शन करत नाही का त्यात तुम्ही सगळे घेणे.
सगळे साइज घ्यायचं असं कंपल्सरी नाहीये.
त्यानंतर काही कंपल्शन नाही. त्यानंतर थोडेसे असे फॅशनचे पण टी शर्ट बनवलेले आहेत.
हं, हं.
हे प्ले प्रिंटेड आहे, स्ट्राईप्स आहे किंवा हे पण स्ट्राईप्स आहे.
टीनेजरसाठी. ओके. हं, हं.
असे ह्या कंपनीने बरेचसे अलग अलग प्रॉडक्ट बनवलेले आहेत.
ओके.
आणि त्याचप्रमाणे असे हे पण आहे त्यांचे राऊंड नेक आहेत. त्या राऊंड नेकमध्ये सुद्धा पंचवीस कलर दिलेले आहेत.
हं, हं, हं.
पंचवीस कलर्समध्ये पण आपण हे साईज वाईज रिफिलिंग देतो, size wise, colour wise, piece wise refilling देतो किंवा थीम वाईज पाहिजे तर तसे सुद्धा कलर देतात.
okay. हं. काही थीम वाईज पाहिजे असेल.
हा ह्या सगळ्या टी शर्टचा स्टॉक आहे. सिंगल कलर एकच कलरचा एकच आयटमचा एवढा मोठा स्टॉक आहे का ज्याच्यानी आपण त्या कस्टमरला फुलफिल करू शकतो.
ओके.
त्यांचा साईज वाईज माल पाहिजे पाहिजे तेवढी क्वांटिटीत अवेलेबल करू शकतो.
पाहिजे तेवढी
तर आमचं दुकान कसबा पेठेत आहे. स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि जितक्या लवकर तुम्ही दुकानाला गिरिराज एंटरप्राइजला जॉईन व्हाल तितक्या लवकर तुमच्या व्यापारात बढोतरी होईल. किंवा तुम्हाला आतापर्यंत जे प्रॉब्लेम होते का माल तर घ्यायचा आहे पण ते रविवारात किंवा इकडं कॉ कॉम्पिटिशनमध्ये माल घेऊन समजत नव्हतं का माल रेट बरोबर आहेत का नाही, तर तुम्ही लवकरात लवकर जर गिरिराजला जॉईन झाले तर एक तर तुमचा पीस ऑफ माइंड राहील का आपल्याला इथं रेट कंपल्सरी रिजनेबल लागणार आहेत आणि आपल्याला जे क्वालिटी देऊ कस्टमरला ती कस्टमर आपल्यासाठी रिटर्न येणार आहे क्वालिटीमुळे, रेटपेक्षा पण क्वालिटीमुळे तुमच्यावर येणार कंझ्युमर तुमच्या दुकानात रिपीट होईल.
ओके ओके तर फ्रेंड्स, गिरिराज एंटरप्राइजेसमधले आपण वेगवेगळे ब्रँड एक्सप्लोअर केलेले आहेत.
धन्यवाद.
खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये यांच्याकडे वेगवेगळ्या ब्रँडचे प्रोडक्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचं जर काही दुकान असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करा किंवा तुम्हाला जर काही नवीन अपकमिंग या व्यवसायाच्या विचारात आहात तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तुम्हाला बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट, बेस्ट ब्रँड, नामांकित ब्रँड सोबत तुम्हाला चांगलं मार्जिन देणारे ब्रँड तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील, खरेदी करता येतील. सो आज जे काही दाखवलेले ब्रँड आहेत किंवा आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत इतरांना देखील या व्हिडिओचा फायदा होणार आहे. सो नंतर भेटू नंतर भेटूयात अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.